मित्रो, तुम्हाला स्क्रीनवर एका बातमीचं कात्रण दाखवतोय. ही बातमी छापून आली आहे ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या एकमेव दैनिकात, म्हणजे शिंदेच्या सोबत गेलेल्या गद्दार आमदारांच्या मतांच्या जोरावर जे राज्यसभेवर खासदार म्हणून निवडून गेले त्या संजय राजाराम राऊत यांच्या संपादकीय देखरेखीखाली प्रसिद्ध होणाऱ्या सामनात प्रसिद्ध झालेली बातमी. म्हणजे दैनिक कुठलं, तर त्याची ओळख काय, तर संपादक कोण आहे आणि तो कसा राज्यसभेचा खासदार झाला, हे सगळं लक्षात घेतल्यानंतर आपल्याला प्रकर्षाने काय जाणवतं, ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारं दैनिक. परत त्या दैनिकात जी बातमी आली त्या बातमीचं शीर्षक वाचा, दरेकर यांनी वंदन करताच कौल. आता यावरून एवढं काही स्पष्ट होत नाहीये की नेमकं काय घडलंय, पण दरेकर म्हणजे kalyan loksabha मतदारसंघातल्या उबाठा गटाच्या उमेदवार ज्या वैशाली दरेकर, आणि त्या कोणाला वंदन करतायत आणि त्यांना कसला कौल मिळाला हे या पुढच्या विवेचनातून मी स्पष्ट करणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रांनो नमस्कार. मी माझं कुठलंही मत मांडण्याआधी तुम्हाला ती बातमी नीट सविस्तर वाचून दाखवतो. kalyan loksabha मतदारसंघातील शिवसेना महाविकास आघाडीच्या उमेदवार या बुधवारी उल्हासनगर येथील वसंतशाह बाबा यांच्या दरबारात आशीर्वाद घेण्यासाठी गेल्या असता त्यांना विजयाचा कौल मिळाला. कसा मिळाला, काय मिळाला हे पुढे वाचल्यावरच कळेल. तर दरेकर या दरबारात वंदन करत असताना फुलांची माळ त्यांच्या पुढ्यात पडली. यावेळी उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. याप्रसंगी शिवसेना कल्याण जिल्हा समन्वयक श्रीमान श्रीमती सो अँड सो उपस्थित होते. पुढे एक जंत्रीच्या नावांची, ती वाचण्यात काही एक लॉजिक नाही, कारण आपल्याला मुद्द्याचं बोलायचं. मुद्दा खरं तर छोटासा आहे. उल्हासनगरातले हे वसंतशाह बाबा आणि त्यांचा दरबार म्हणजे नेमकी काय भानगड, तर सिंध पाकि सिंध पा प्रांत जो आहे पाकिस्तानात, ज्याचं मूळ स्थान आहे, त्या साई वसंतशाह बाबांचा हा दरबार. उल्हासनगरात फाळणीच्या दरम्यान वसलेल्या सिंधी समाजाचे हे एक पूजनीय बाबा. त्यांच्या दरबारात या वैशालीताई गेल्या आणि त्यांनी वंदन करताच एक हार जो पुढे लटकत होता तो खाली पडला आणि त्यावरून सामनासारख्या दैनिकात सिंगल कॉलम बातमी बनवली गेली. उबाठा सेनेच्या उमेदवार असणाऱ्या दरेकर ताईंचा प्रचार तर तो या मुखपत्रातून, त्यांच्या मुखपत्रातून होणारच आहे, पण स्वतःला पुरोगामी म्हणवणाऱ्या, घंटा बडवणाऱ्या, गोमूत्रधारी शेंडी जानव्याच्या हिंदुत्वाचा तिटकारा असणाऱ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या संजयासह इतर कुरु बांधवांना मनमोहन देसाईंच्या अर्ली एटीजवाल्या सिनेमातले प्रसंग कसे काय बरं आवडायला लागले अचानक. अमर अकबर अँथनी नावाचा मनमोहन देसाईंचा सिनेमा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहेच, आठवतोय तो? अमिताभ, ऋषी कपूर, विनोद खन्ना, अमर अकबर अँथनी. तर त्या सिनेमाचं काय होतं, खूप आचरट आणि अतर्क्य अशा घटना त्या सिनेमात भरलेल्या आहेत. मनमोहन देसाई म्हणजे सगळं तेच असायचं. एका आईला एकाच वेळी तिचे तीन पुत्र थेट हातात नळी खुपसून रक्तदान करतायत. आधेमध्ये कुठे स्टोरेजला वाव न देता डायरेक्ट सप्लाय.
गंमतच नाही तर मेडिकल सायन्सला थेट आव्हान होतं ते. म्हणजे असं कुठे मेडिकल सायन्समध्ये होतं का? त्यानंतर अशाच एका सीनमध्ये साईबाबांच्या मंदिरात त्यांची ती आई, आंधळी आई, आपला जीव वाचवत धडपडत शिरते, तिच्या मागे विलन लागलेले असतात. तिथे तिचाच मेले में बिछडा हुआ कव्वाल लेख कव्वाली गात असतो. ही कव्वाली असते मोहम्मद रफींच्या आवाजातली आणि त्या रफींच्या आर्त स्वरांमधला तो जो काही दर्द आहे तो एवढा टिपेला पोचतो की साईबाबांच्या डोळ्यांमधून दोन नेत्रज्योती निघतात आणि त्या बदनसीब माँ के आंखों में समा जाते, जे त्या बदनसीब आईच्या डोळ्यात समावतात. मग तिला दिसायला लागतं, अरे बेटा तुम बे पुढची रिॲक्शन. अमर अकबर अँथनी रिलीज झाला तेव्हा साल होतं मला वाटतं एकोणीसशे सत्त्याहत्तर, मी तीन चार वर्षाचा असेल. मी जवळपास पंच्याऐंशी शहाऐंशीला हा सिनेमा पाहिला, तेव्हाही मी लहान होतो. पण हे सगळं आपण आज जर पाहतो ना पुन्हा तेव्हा हे सारं कॉमेडी वाटतं. असं कुठं प्रत्यक्षात घडतं का हो, असा प्रश्न पडतो. पण आजही असे दरबारात मंदिरात हार पडला, फूल पडलं, कावळा बसायला आणि फांदी तुटायला एकच वेळ व्हावी तसं काही घडतं आणि त्याची बातमी बनते, हे मात्र थोडं अतिच होतंय नाही का. निवडणुका लढवायच्या असतात, प्रचार करायचा असतो, मतदारांना आपल्या भूमिका पटवून द्यायच्या असतात आणि केलेल्या विकास कामांच्या जोरावर किंवा भविष्यात करणार असलेल्या कामांच्या प्रोजेक्शनवर मतं मागायची असतात. हे असले पुष्पहार पुढ्यात पडला म्हणजे पुढ्यातच पडला, समजा तो गळ्यात पडला असता तर तिथूनच यांची मिरव विजयी मिरवणूक निघाली असती की काय, की झालं जिंकलो आता तर विजयाचा कौल मिळाला. ती जर माळ जर गळ्यात पडली असती तर यांना जणू निवडणूक आयोग सर्टिफिकेटच आणून दिलं असतं की डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा पराभव करून तुमचा विजय झालेला आहे, हे घ्या, कारण तो पुष्पहार तुमच्या गळ्यातच पडला. आणि मग तिथूनच ते मग नाशिक बाजा, बँजो, कोंबडी बाजा, कल्याण डोंबिवलीचा आगरी आपला, आणि तो वाजवत वाजवत त्यांची मिरवणूक निघाली असती थेट मातोश्रीपर्यंत. अहो समोर दोन टर्मचा विजयी खासदार आहे, तुमच्या विरोधात उभा आहे. त्या खासदाराचे वडील राज्याचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री पण साधेसुधे नाहीत, ते दिवसाचे बारा तास, रात्रीचे सहा तास, आठ तास अविरत लोकांच्या गारड्यात असतात, लोकांची कामं करतात. महाराष्ट्राला मागच्या साठ बासष्ट वर्षात लाभलेला सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री कुठला असं जर कोणी विचारलं तर एकनाथ शिंदेंचं नाव घेतलं जातं. हा तेवढाच लोकप्रिय मुख्यमंत्री, तेवढाच लोकप्रिय खासदार पुत्र आपल्यासमोर आपला प्रतिस्पर्धी आहे म्हटल्यावर विजयाच्या शक्यता या धूसर असल्या तरी नेटानं प्रचार करून आपल्यातलं वेगळेपण सिद्ध करून कल्याण डोंबिवलीतल्या जनतेला नवीन असं काय हवं आहे हे ताडून ते देण्याचं प्रॉमिस कराल तर एक वेळ कोणीतरी नागरिक तुमचं स्वागत करायला एखादा हार तुमच्या गळ्यात घालेलही.
वीस पंचवीस रुपयावाला. पण धार्मिक स्थळांवरच्या अशा अपघाती योगायोगांना सामना छापून आणून निव्वळ सामनाच्या वाचकांचं मनोरंजन कशाला करता? त्यातून नेमकं काय साध्य होणार आहे? अलीकडे निधर्मी मुखवटा घेऊन मुसलमानांचं लांगुलचालन करत सुटलेल्या उबाठा गटाच्या इफ्तार पार्ट्या थेट मातोश्रीवरही झडतायत अशा बातम्या फिरतायत अलीकडे. मग या मंडळींना वसंतशाह बाबांच्या दरबारातलं पावित्र्य काय घंटा कळणार आहे? पण काय ते मिला मौका मारो चौका या उक्तीनुसार हे सारं चाललेलं आहे. असे कौल जे कोकणात तर वाड्या वाड्यांवर पारा पारावर लावले जातात. मला वाटतं या मंडळींना आठवड्याभर कोकणात फिरायला न्यायला हवं. दिसला शेंदूर फासलेला दगड की लाव कोल बोल, तेव्हा महाराजा डॉक्टर हरणार तर डाव्या बाजूला फूल पडून दे आणि मी जिंकणार तर उजव्या बाजूला. नीट ऐकली काय? काय समजली? ज्याला डाव्या बाजूला फूल पडला तर डॉक्टर shrikant shinde हरताय आणि उजव्या बाजूला पडला तर म्या जिंकताय. म्हणजे कल्ला काय, चीत बी मेरी आणि पट बी मेरी. आता हे सारं बघायला ते अंधश्रद्धावाले, अंधश्रद्धा निर्मूलनवाले फिरकणारच नाहीत, कारण ते अशा ठिकाणी येतच नाहीत ना. चीत बी मेरी पट बी मेरी आहे इकडे. फूल डावीकडे पडलं काय आणि उजवीकडे पडलं काय? डावीकडे पडलं तर शिंदे हरतायत, उजवीकडे पडलं तर दरेकर जिंकतायत. हा सगळा जो खेळ आहे ना, हा मानसिक दडपण आणि एक प्रकारची ती एक खेळी असते. निवडणुका प्रत्यक्षात प्रचाराला सुरुवात होण्यापूर्वी ती पैलवान कसे शड्डू ठोकतात, एकमेकाच्या अंगावर माती टाकतात आणि नंतर मग आव्हानं देतात. हे प्रत्यक्ष निव निवडणुकीची जी कुस्ती आहे, जो आखाडा आहे, तो रंगण्याच्या आधीचं सगळं हे वातावरण आहे. पण त्याला हे असं बालिशपणाचं गालबोट लावून एक चांगला उमेदवार जो म्हटलं जातं की श्रीकांत शिंदेच्या समोर किमान एक चांगलं रिप्रेझेंटेशन करू शकेल असं म्हटलं जातं, तर ती आशा, ती अपेक्षा फोल ठरवण्यासाठी असे फालतू उद्योग जे चाललेत की तो पुष्पहार पुढ्यात पडला आणि विजयाचा कौल मिळाला. मी जसं म्हणालो होतो, तो पुष्पहार चुकून जर नेम चुकला आणि गळ्यात पडला असता तर यांनी विजयी मिरवणूकच काढली असती. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून जरूर कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो. जर हे सारं चित्र तुम्हाला पटतंय किंवा तुम्हाला उमगतंय तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बघायला विसरू नका. aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.